हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज संडेचा दिवस आहे, त्यामुळे सकाळची सुरुवातसुद्धा उशिरा झालेली आहे. दररोज सकाळची सुरुवात पहाटे 5:30लाच होते. आत्ता सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. भरपूर थंड हवा आहे गॅलरीमध्ये, बाहेर धुकंसुद्धा दिसत आहे. गॅलरीमध्ये एकदम फ्रेश वाटतं सगळे झाडं पाहून. आणि हे पहा, आपल्या जास्वंदीला हे पिवळं फूल आलेलं आहे. अतिशय सुंदर फूल आहे. सकाळची थोडीफार क्लिनिंगची कामे झालेली आहेत. किचनसुद्धा क्लीन करून झालेलं आहे. आता मी दूध गरम करणार आहे आणि मस्त असा आल्याचा चहा बनवणार आहे. बाहेर जर असे थंड वातावरण असेल आणि त्यातून संडे म्हटल्यानंतर घरामध्ये 3 ते 4 वेळा तरी सकाळी चहा बनतो. चहा घेऊन झाला की आपण नाश्त्याची तयारी करणार आहोत. नाश्त्यासाठी आज गरमागरम इडली सांबर बनवायचा आहे. सांबर बनवण्यासाठी इथे मी भोपळा कट करून घेत आहे. सुरुवातीलाच भोपळा असा छोट्या पार्टमध्ये कट केला की मग आपल्याला त्यावरची साल काढणं सोपं जातं. सर्व साल काढून झाले की आपल्याला हा भोपळा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भोपळा कट केला की तो व्यवस्थित शिजतो. या ठिकाणी आपण सांबरसाठी लागणारे सर्व साहित्य आहे ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी मी भोपळा कट करून टाकलेला आहे. आता आपण टोमॅटो घालूयात. या ठिकाणी मी 2 टोमॅटो वापरत आहे. 2 ऐवजी तुम्ही 3 टोमॅटोही वापरू शकता. टोमॅटोमुळे छान टेस्ट येते सांबरला. या ठिकाणी 2 कांदे मी कट करून घेत आहे. तुम्हाला जर शेवग्याची शेंगी सांबरमध्ये घालायची असेल तर तुम्ही यामध्ये न शिजवता ती सेपरेट शिजवून मग तुम्ही सांबरमध्ये घाला. आता आपण यामध्ये ॲड करूया 2 वाट्या 3 ते 4 वेळा स्वच्छ धुतलेली तूर डाळ. आता ह्या सर्व भाज्या आणि डाळ आपल्याला एकत्रितपणे कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 शिट्या कुकरच्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये व्यवस्थित शिजतं सगळं. कुकरच्या शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण इडली लावून घेऊया. या ठिकाणी इडलीचं पीठ मी काल रात्रीच तयार करून ठेवलेलं आहे, कारण थंडीमध्ये फर्मंटेशन होण्यासाठी वेळ लागतो. आपलं पीठ व्यवस्थित फर्मंट झालेलं आहे. एका गॅसवर आपण सांबरसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या आणि डाळ कुकरमध्ये शिजायला घातलेली आहे, तर दुसऱ्या गॅसवर आपल्याला इडली ठेवायची आहे वाफवण्यासाठी. इडली वाफेपर्यंत मग आपला कुकरही होतो आणि आपली सांबरची फोडणीही घालून होते आणि आपली गरम गरम इडली आणि सांबर एकाच वेळी तयार होते. सांबर बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट, थोडी कोथिंबीर बारीक चिरून, कढीपत्ता, 1 गुळाचा खडा आणि थोडी चिंच पाण्यामध्ये भिजत टाकलेली आहे. सांबरसाठी लागणाऱ्या डाळ आणि भाज्यासुद्धा एकदम छान शिजलेल्या आहेत. आपण ते आता घोटून घेऊया.
डाळ भाज्या असं व्यवस्थित शिजल्या की सांबरसुद्धा छान होते. यामध्ये आता मी गरम पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला सांबर कितपत घट पातळ हवं त्यानुसार तुम्ही गरम पाणी ॲड करा. सांबरला फोडणी घालून घेऊया. या ठिकाणी कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये आता मी एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये टाकलेली आहे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, कढीपत्ता. त्यामध्येच आता घालूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट तेलामध्ये थोडीशी परतून घेऊया, म्हणजे त्याचा कच्चा वास निघून जाईल. आता त्यामध्ये घालूयात चिमूटभर हिंग. हिंग घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही घाला. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे घालूयात लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. आता ॲड करूया सांबर मसाला. या ठिकाणी मी 3 चमचे गच्च भरून सांबर मसाला वापरत आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा सांबर मसाला या ठिकाणी वापरू शकता. सर्व मसाले तेलामध्ये एकदा व्यवस्थित परतून घेऊया. मसाले तेलामध्ये सुरुवातीला असे परतून घेतले की सांबरसुद्धा मग टेस्टी होते. आता सर्व शिजलेल्या भाज्या आणि घोटलेली डाळ आपण या सांबरच्या फोडणीमध्ये ओतूया. सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये ॲड करूया गूळ आणि चिंचेचा कोळ. गुळामुळे आणि चिंचेचा कोळ यामुळे आपल्या सांबरला आंबट गोड अशी छान टेस्ट येते. ॲड करूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सांबर व्यवस्थित मिक्स करून एक उकळी काढून घेऊया. आणि आपलं गरमागरम असं सांबर रेडी झालेलं आहे. आणि इकडे इडल्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. इडल्या थोड्याशा थंड झाल्या की मग आपल्याला त्या पात्रामधून काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गरम असतानाच इडल्या काढल्या तर मग इडल्या पात्राला चिटकून राहतात. अतिशय स्पॉन्जी आणि व्हाईट झालेल्या आहेत इडल्या. आता गरम गरम नाश्ता करून घेऊया. सगळ्यांचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता मी गॅलरीमध्ये आलेली आहे. आज झाडांच्या मशागतीचं काम करणार आहे, म्हणजे कुंडीतील माती ही भुसभुशीत करून घेणार आहे. आठवड्यातून एकदा किंवा जमत नसेल तर किमान 15 दिवसातून एकदा तरी कुंडीतील माती अशा पद्धतीने भुसभुशीत करून घ्यायची, जेणेकरून आपल्या झाडांच्या मुळांना भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आणि कुंडीमध्ये सुद्धा हवा खेळती राहते आणि झाडे आपले जोमाने वाढतात. आज मी माझ्या गॅलरीमधील सर्व झाडांची माती अशी भुसभुशीत करून घेणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळचा नाश्ता झालेला आहे. आपल्या छोट्याशा गॅलरीतील गार्डनमधील कामं सुद्धा झालेली आहेत. आता थोड्या वेळाने मी लंच प्रिपेअर करणार आहे. आज लंचमध्ये मी एक स्वीट आयटम बनवणार आहे, तो म्हणजे गाजराचा हलवा. त्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्याशी उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.